हिंदू धर्म सभेच्या या पाजपंढरी गावाच्या ह्या <clears throat> सभेच्या निमित्ताने या हिंदू जागरण जिल्हा संयोजक सन्मान्य अमयजी मालशेजी, पाजपंढरीचे अध्यक्ष सन्मान्य पी एन चौगुलेजी, उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, सगळेच वडीलधारी मंडळी, उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या हिंदू धर्म सभेच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. चौगुलेजींचं भाषण ऐकत होतो आणि ऐकता ऐकता असं वाटलं ते त्यांनी त्यांच्या भाषणाचा काही एक भाग ते जवळच असलेल्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन थोडं ऐकवलं असतं तर मला इथे यायला लागलं नसतं. कारण का चौगुलेजी सुरुवात पहिलं तिकडून झाली आणि सुरुवात झाल्यानंतर जो योग्य पद्धतीने शेवट करतो त्यालाच आपण हिंदू म्हणतो आणि म्हणून ही धर्मसभा आयोजित केलेली आहे. आत्ताच काही वेळा अगोदर ज्या इथे काही आठवड्या अगोदर जे काही दगडफेक झाली, आमच्या हिंदू मुलांची डोकं फोडण्यात आले, त्या भागाला मी आत्ताच भेट देऊन आलेलो आहे. श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि आज आपल्याशी बोलत असताना ज्या खात्याचा मी मंत्री आहे त्या खात्याचे सगळे अधिकारी तिथे उपस्थित होते. या सागरी सुरक्षेसाठी बंदरे खात्याअंतर्गत जे गृह खात्याच्या अंतर्गत पण येतं, आमचे संबंधित अधिकारी, पोलीस अधिकारी पण युनिफॉर्म घालून तिथे होते आणि त्यांच्याकडून मी माहिती घेतली की नेमकं तिथे काय झालं. तर ती जी जागा आहे ज्याला आम्ही आता वड जे ज्याला आम्ही आता बंदरे खात्याअंतर्गत विकसित करतोय, जवळपास सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव कोटी आहेत.
आणि त्या भागाचे जे आम-, या भागाचे तुम्ही सगळे जे मच्छीमार बांधव आहेत तुमच्यासाठी तो भाग आमचे बंदर खातं महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड हे विकसित करताय, पैसे खर्च करून, निधी खर्च करून. संबंधित कॉन्ट्रॅक्टर पण तिथे उपस्थित होता. आणि मग मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं, आमचे म-, पत्रकार बांधव पण होते, की ही आपली जागा आहे, आपण इथे मच्छीमार बांधवांसाठी त्यांच्या होड्या, त्यांचे बोट इथे पार्किंग करण्यासाठी ही जागा बनवतोय. हो बनवतोय. मग इथे कोणाला दुसऱ्याला त्याच्या डंपरच्या अन्य गोष्टीची पार्किंग करण्याची परवानगी आपल्या बंदरे खात्याने दिली आहेत का? तर खात्याचे अधिकारी बोलले नाही. अगर आमच्या खात्याने, ज्या खात्याचा मी मंत्री आहे त्या खात्याने अगर तिथे कोणालाही डंपर पार्किंग करण्याची अगर परवानगी दिली नसेल तर मग काय तो तुमचा बापाचा पाकिस्तान आहे का? तिथे जे तुमच्या गाड्या लावण्यासाठी एवढीच मस्ती आहे ते जाऊन लावा ना तुमच्या मोहल्ल्यामध्ये, उभे करा तिथे, कोण काय बोलणार नाही. तशी पण चालण्यासाठी पण जागा नसते, एवढे काढून ठेवले असतात, त्याचा हिशोबच लागत नाही कोण कोणाचा अब्बा आहे. म्हणून तुम्ही आमच्या जागेवर येऊन नियम बाह्य अगर काम करत असाल, नियम तोडत असाल तर मी खाता मी खात्याचा मंत्री म्हणून ही सांगतो, आमच्या पोलीस खात्याला पण सांगतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आपण सगळेजण आहोत. जो नियम हिंदू समाजाला लागतो तोच नियम अन्य धर्मांना पण लावण्याची जबाबदारीसाठी आपल्या सगळ्यांना ही पदं दिलेली आहेत, हा युनिफॉर्म दिलेला आहे. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगून जातो की जे जे अधिकारी तिकडे आहेत, जी नावं आता माझ्याकडे आलेली आहेत, ज्याचं नाव एफ I R मध्ये घेतलेलं नाही त्याचा अगर एफ I R मध्ये नाव आलं नाही तर मग पुढचा कार्यक्रम माझा, एवढं सांगून मी या निमित्ताने जातो.
खरं का आम्ही पहिला दगड उचलला नाही चौगुले साहेब, आम्ही पहिला हात टाकला नाही. आमची मुलं तिथे सणासुदीसाठी तिथे काहीतरी करायसाठी उपस्थित होती, कोणाच्या घराच्या बाहेर डंपर लावण्यासाठी गेली नव्हती. आता त्या मुलांना मंदिरात भेटलोय, प्रत्येकाच्या डोक्यावर, कोणाच्या डोक्यावर लागलाय, कोणाच्या नाकावर लागलाय. मी माझ्या सगळ्या हिंदू भावांना, त्या हिंदू भावांना सांगतो, तुम्ही चिंता करू नका, सगळ्याचा हिशोब करण्यासाठीच मी इथे आलेलो आहे, कसलीही चिंता करू नका. एवढं सोपं जायला देणार नाही. काय हो, मोहल्ल्यामध्ये आमच्या मुलांनी दगड मारले असते, कोणाच्या डोके फोडले असते, तर कोणाला जिवंत ठेवलं असतं का इथे? कोण पा चार पायावर जाऊ शकलं असतं का? मग त्या लोकांनी आमच्या मुलांना मारलंय, आमच्या मुलांची दगडे डोके फोडली आहेत, मग हिशोब तर बराबरीचा झाला पाहिजे ना. मग आवडणार नाही की तुम्ही अगर आमच्या डोक्या लोकांची डोकी फोडली तर आम्ही कशाला गप्प बसायचं. पण तरी मी हिंदू समाजाला सांगतोय, आता डोके फोडण्याचे दिवस गेले, तुम्ही चिंता करू नका. आम्ही सत्तेमध्ये बसलेलो आहे, इथे सत्तेमध्ये आहोत. हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. आमच्यासारखे भगवाधारी मंत्रिपदाची शपथ घेऊन मंत्री म्हणून तुमच्या समोर इथे आलेलो आहे. म्हणून तुमच्यावर कोणीही अगर वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याला त्याचा हिशोब चुकता करण्यासाठी तर मंत्रालयामध्ये खुर्ची दिली आहे ना. तुम्ही काय चिंता करता, काय चिंता करता? अशा हिशोब चुकता करू की शुक्रवारी गॅस सिलेंडर पण वरती येणार नाही, याची चिंता करू नका, याची चिंता करू नका. त्यांनी थोडी माहिती घेतली पाहिजे होती खरं म्हटलं तर, दगड मारण्या अगोदर की बाबा मंत्री कोण आहे, मंत्री का क्या नाम है, मेरीटाईम बोर्ड का मंत्री कौन है, थोडी माहिती घेतली असती ना, हात कापले असते दगड उचलण्या अगोदर. म्हणून थोडे मी मुलांना सांगतो, माझं नाव जरा बोर्ड, हा बोर्ड आहे ना तिथे लावून ठेवा, पटापटा कापतील बघा नंतर पुढे येऊन. नाही कापले तर माझ्याकडे येऊन पाठव, मी बाकी करतो. माझ्यावर फार प्रेम करतात आजकाल, फार प्रेम करतात, दर शुक्रवारी माझी आठवण करतात.
तरी मी त्यांच्यामध्ये मी आमच्या आयोजकांना सांगत होतो, बाजूला कशाला घेता, जाऊ ना मोहल्ल्यामध्ये सभा घेण्यासाठी, बघू काय करतात, मलाही पाहायचंय. तर आम्ही कुठे चुकलो नाही. अनधिकृतपणे नियम तोडायचा, चुकीच्या जागी येऊन डंपर लावायचे, नियम सगळे कायदे तोडायचे आणि मग दगडी मारायची आमच्या मुलांवर. कदाचित ते विसरले असतील की या गृह खात्याचे आणि राज्याचे मुख्यमंत्री एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे बसले आहेत, कदाचित विसरले असतील, विसरले असतील. आठवण करून देण्यासाठी आहे ना त्यांच्या मंत्रिमंडळातला मंत्री, करून देतो आठवण, सांगतो साहेबांना काय काय घडलं, कसं कसं झालंय. म्हणून तुम्ही त्याची बिलकुल चिंता करू नका. आज जो आलोय तो तुम्हाला विश्वास देण्यासाठी आलो, तुम्हाला ताकद देण्यासाठी आलोय. एक राज्याचा मंत्री तुमच्या इथे येऊन सभा घेऊन तुम्हाला विश्वास देतोय की यापुढे कुठलाही दगड तुमच्या दिशेने आला तर तो दगड, त्या दगडचा प्रत्येक हिशोब चुकता होईल, हा विश्वास तुम्हाला देऊन जातोय मी. काही चिंता करू नका, हे कुठे जात नाही, कुठे जात नाही. शेवटी काय करणार, आज राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचारचं सरकार आहे, साहेब खाता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. एफ आय आर मध्ये आज नाव लिहिलं आलं नसेल, कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले, पण ते का आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही. संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तरं जेव्हा द्यायला लागतील ना, तेव्हा तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना, ते सगळे फोन ऑफ करून बसतील, एक लक्षात ठेवा. तेव्हा आजूबाजूचे पण फोन त्यांना देणार नाहीत, हात कापतील, ते नको रे बाबा, उगाच असलेली खुर्ची पण जाईल असे बघून पळून जातील. म्हणून उगाच तर कोणाच्या नादात लागायचं, कशाला लागायचं, ह्याच्याबद्दल विचार करा. विकास आणि ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील, पण हा आमचा समुद्र किनारा हा सुरक्षित ठेवण्यासाठी या खात्याचा मंत्री म्हणून नितेश राणे मंत्रालयामध्ये बसलाय, एक तुम्ही लक्षात ठेवा. कोणाची मस्ती चालून देणार नाही. हे जे काय वळवळ करणारे जे हिरवे साप आहेत ना, ह्यांना कसे नीट करायचे ना, सगळी औषधं आमच्याकडे आहेत. कोणाला इंजेक्शन चालतं, कोणाला गोळ्या चालतात औषधाच्या, सगळं आहेत आमच्याकडे. म्हणून तुम्ही योग्य पद्धतीने तुम्ही आता ज्या पद्धतीने एकजूट दाखवली आहे, आज जे ताकदीने आपण जे इथे जमलो आहे, एक हिंदू म्हणून तुम्ही एकत्र राहा, मी तुम्हाला विश्वास देतो कोणीही वाकड्या नजरेने बघणार नाही, हा विश्वास देऊन तुम्हाला जातो. शेवटी हिंदू म्हणून एकत्र राहण्याची गरज आहे. बघा काय चाललंय आजूबाजूचे दिशे देशामध्ये, राज्यामध्ये. काश्मीरबद्दल ऐकताय, वाचताय, काय झालं तिकडे? जात विचारली, धर्म विचारला नाही, जात विचारली, भाषा विचारली नाही विचारली, फक्त धर्म विचारला. ते काय बाबा कुठला धर्म, हिंदू आहे ना, मारा गोळी याला. हे लक्षात ठेवा पहिलं.